नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त.
श्रीयोग प्रतिष्ठान मित्रमंडळ कामोठे यावर्षी आपल्या 19व्या वर्षात पदार्पण करत आहे. मंडळाने यंदाच्या कार्यकारिणीची घोषणा केली असून मंडळाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये पुढीलप्रमाणे निवड करण्यात आली आहे. यावर्षी अध्यक्षपदी विनोद गोवारी, कार्याध्यक्ष संभाजी चव्हाण, उपाध्यक्ष प्रवीण म्हात्रे, सेक्रेटरी सचिन पाटील आणि खजिनदार सुहास भारती यांची निवड झाली आहे. सूत्रसंचालनाची जबाबदारी रवींद्र भालेराव यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. मंडळाच्या सदस्यांमध्ये समीर पाटील, सुशांत पाटील, संदीप चव्हाण, सागर काले, तुषार, दीपक सकपाळ, योगेश पाटील, रोहित प्रधान, आकाश लाड, प्रवीण धागे, प्रदीप बेलोटे, अश्विन गरुड, स्वप्नील करंबळे आदींचा समावेश आहे. महिलांमध्ये मालती गोवारी, अर्चना चव्हाण, श्वेता वांडुस्कर, दीपाली पाटील, सेजल पाटील, शीतल पाटील, सुगंधा म्हात्रे, नीता सिंग, शांता गोवारी, शुभांगी पाटील, कुसुम पाटील, अमृता कोरे, विद्या माळी, रुपाली शेजवळ, शुभांगी चौधरी, स्वरा मोरे, प्रिया पाटील, नेत्रा पाष्टे, रोहिणी भारती, करुणा गरुड, सोनम सकपाळ आणि सुप्रिया ढगे यांचा सहभाग आहे. गेल्या 18 वर्षांपासून समाजकार्य, सांस्कृतिक उपक्रम आणि सण उत्सव साजरे करताना सामाजिक जाणीव निर्माण करण्यासाठी मंडळाचे योगदान उल्लेखनीय राहिले आहे.
आपल्या मंडळाचं हे 19वे वर्ष आहे आणि दरवर्षी आम्हाला येथील आजूबाजूच्या सोसायटी असतील किंवा कामोठेमधील ठिकठिकाणाहून लेडीज आणि जेंट्स आवर्जून सांगत असतात की आम्हाला इथे नाचायचं आहे, कारण इथे पूर्ण सेफ्टी झोन आहे. म्हणजे आमचा जो मंडळ आहे ना, इथे स्वतः नाचत नाही, पण आजूबाजूला या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत बारीक पोरापासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांकडे लक्ष असतं. आणि मेन म्हणजे इथे जेवढ्या महिला आहेत ना, त्या महिलांचं संरक्षण करणं हे आमच्या मंडळाचं प्रथम कर्तव्य ते समजतात. आणि त्या हेतूनच आम्ही आतापर्यंत त्यांच्या आशीर्वादातून 19व्या वर्षामध्ये आम्ही आतापर्यंत यशस्वीरित्या आईच्या आशीर्वादातून आम्ही पोचलेलो आहोत. सामाजिक उपक्रम याच्या अगोदर पण आपण भरपूर राबवलेले आहेत, ज्यामध्ये शिबिर असते, डोळ्यांचे रक्त तपासणी असेल किंवा याच्या अगोदर आपण ठिकठिकाणी जाऊन म्हणजेच विनोद गोवारी या मंडळाचे अध्यक्ष आहेत, प्रवीण म्हात्रे आप्पा उपाध्यक्ष आहेत. उपक्रम आपण इथेच नाही तर यांच्या माध्यमातून कामोठ्यामध्ये विविध ठिकाणी आपण उपक्रम राबवलेले आहेत, ज्यामध्ये आपण वृद्धांसाठी काही मदत करायची झाली तर ते काही वृद्ध इथून आजूबाजूचे येतात, यांना भेटतात. म्हणजे कधी कधी आम्हालाही न सांगता पर्सनल देखील ते त्यांची सेवा करत असतात. हां, आता बघा, गिफ्ट म्हणजे सगळ्यांच्या आवडीचं आहे. म्हणजेच आपण एखाद्याचं वेशभूषा, रंगभूषा ही पाहून त्याला बक्षीस दिलंच पाहिजे, कारण ते त्याचं कौतुक असतं आणि ते श्रीयोग प्रतिष्ठान करत आलं आहे, म्हणून आज इथे तुम्हाला गर्दी पाहायला मिळाली. पूर्वी इथे मैदानात व्हायचं, पण काळानुसार आता वसाहतीकरण वाढत गेलं, रूल्स वाढत गेले, त्याच्यामुळे पूर्ण परमिशन घेऊन आता रस्त्यावरती कायदेशीररित्या आम्ही सर्व गोष्टी त्यांना करत आहोत. आणि ज्या पण महिला येतात, लहान मुलं असतील, मग एखाद्याच्या कडेवर जरी मुलगा असेल, मुलगी असेल ना, त्यांच्याकडे पण आमच्या सर्व आयोजकांचं लक्ष असतं. स्वतः अध्यक्ष, उपाध्यक्ष असतील, खजिनदार असतील किंवा आमचा प्रत्येक सदस्य किंवा त्यांना सहकार्य करणारा देखील सांगतो की असा असा मुलगा आला, मग त्यांचं लक्ष ठेवून आम्ही पूर्ण त्या बक्षिसांचं वाटप त्या पद्धतीने करतो. म्हणजे कोणावरती अन्याय नाही. म्हणजे लहान मुलगा असेल तर लहान मुलांसाठी त्या कॅटेगरीमध्ये, त्याच्यापेक्षा 15 वर्षाचा असेल, त्याच्यापेक्षा 21 वर्षाचा असेल, तसं क्रम जातो ना, तसं तसं आम्ही त्यांना गिफ्ट देत असतो आणि सगळे आनंदित होतात. म्हणजे त्यांना. आणि वस्तू ज्या असतात ना आपल्या, ह्या कुठल्याही फुकट जाणाऱ्या वस्तू नाहीत, म्हणजे घरगुती प्रकारच्या वस्तू आहेत ज्यांचा वापर 100% योग्यच होणार आहे.
आमच्याकडे एक नंबरला फ्रीज असते, LED TV असते, वॉशिंग मशीन असते. याच्या अगोदर आम्ही 10 वर्ष आम्ही लगातार बाईक बक्षीस दिलेले आहे.
आमच्या मंडळामध्ये आज विक्रांतदादा पाटील येणार होते, रवी जोशी आहेत, बाकीचे इतर नगरसेवक दिलीप पाटील, सागर पाटील, पण अजून बरेचसे असे आहेत की जे येणार आहेत अजून. पण आज प्रमुख उपस्थिती जी विक्रांतदादा पाटीलची होणार होती, त्यांना काही कामास्तव यायला जमलेलं नाही आहे. आता ते उद्या वगैरे परवा वगैरे वेळ काढून येतील.
आता आधारस्तंभ म्हणजेच पहिले आमचे श्रीयोग प्रतिष्ठानचे जे आधारस्तंभ आहेत ना, संभाजीदादा चव्हाण, जे आम्हाला म्हणजे त्यांना सांगायला नाही लागत, त्यांना माहिती आहे आता नवरात्री उत्सव आला आहे तर ती प्रथम आपण जी एकदम विशाल दुर्गा माताची जी अंबा माताची जी मूर्ती बघतो ना, त्यांच्याकडून ती आम्हाला पहिली म्हणजे गिफ्ट करण्यात येते, म्हणजे ते नेहमी देतात आणि इतर गोष्टी पण ते सांगत असतात. त्याच्यानंतर स्वतः विनोद गोवारी असतो, आप्पा असतो किंवा आपल्या मंडळातील बरेच मला नावं माहिती नाही आहेत सगळे सगळे. आणि ज्या 10 वर्ष बाईकचं त्यांनी जे सांगितलं ना, सुधाकर पाटील असतील, त्यांनी देखील आपल्याला भरपूर मदत केली आहे. दिलीप पाटील नगरसेवक आहेत, सागर पाटील त्यांचा मुलगा आहे, त्याच्यानंतर रामदासदादा गोवारी, त्याच्यानंतर रवी जोशी असेल, रवी गोवारी, त्याच्यानंतर RG Mhatre, Sunil भाऊ गोवारी. म्हणजे श्रीयोग प्रतिष्ठान कामोठे हा मंडळ असा आहे जिथे सगळ्या पक्षाची लोकं पक्ष विसरून मैत्रीच्या नात्याने येतात आणि हे सगळे आमचे आधारस्तंभ आहेत. म्हणजे मी आता जी नावं घेतली तीच नाही, आता इथे सगळ्यांचीच नावं घेता येणार नाही, पण जे जे म्हणजे आम्हाला आहे ना काही गोष्टी सांगायलाच नाही लागत, एवढं ते स्वखुशीनं किंवा स्वतः फोन करतात, अरे तुम्ही आले नाही, म्हणजे इतकं त्यांचं प्रेम आहे. कारण ते मंडळाचं काम पण बघतात की पोरं एवढी मेहनत करतात. आता प्रत्येकजण इथं बघा ना, कोणतरी व्यवसाय करतो, कोणी नोकरीवर आहे, आपापला वेळ काढून, म्हणजे आपापली वेळ देणं हे फार महत्त्वाचं असतं. आताच्या मंडळामध्ये आपण बघतो बरीच वर्ष मंडळ होतात, कोणी मंडळ 2 वर्षात संपतो किंवा 3 वर्षात संपतो, पण आज ही जी खरंच 19 वर्षाची वाटचाल आहे ना, या सगळ्या आधारस्तंभामुळे. आणि मुख्य म्हणजे मी खरंच कौतुक करेल की आज आम्ही सगळे, म्हणजे माझा तर काहीच भाग नसतो, मी फक्त बोलबच्चन करतो, <laughs> पण तुम्हाला सांगतो ना की आमच्या बोलबच्चन करण्यामागे पण त्यांची ताकद आहे, म्हणून आम्ही तुमच्यासमोर बोलू शकतो. म्हणजे खरं मी कौतुक करेल ना तर विनोददादा गोवारे यांचं करेन की त्यांच्याजवळ पोरं गेली ना का ते खूप खूप भावूक होतात. मग त्यांना माहिती आहे की इथे कुठलाही क्रम असू दे, ते भावूक होतात. आणि त्याच्यानंतर आप्पा असेल, त्याच्यानंतर आपली नावं माहिती नाहीत, म्हणजे भरपूर आहेत की त्यांच्यामुळे खरं तर हे म्हणजे हा स्तंभ उभा राहिला श्रीप्रतिष्ठान.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44. सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.